नमस्कार मंडळी, आज सकाळचे साधारण किती वाजले तर
साधारणतः वाजले 11:45.
<laughs> सकाळ म्हणता येणार नाही, दुपारच झाली. आणि आजचा रविवार आहे आणि श्रीधर वातसर यांच्या घरी काल मुक्काम होता.
हो.
आणि श्रीधर आपले रिलेटिव्स पण आहेत आणि रिलेटिव्स कम फ्रेंड्स.
या.
तर ही त्यांची सोसायटी आहे. तर असंच फेरफटका मारतोय सकाळी. जस्ट नाश्ता ब्रेकफास्ट झाला. श्रीधर, काय सांगशील? माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच तुला ब्रॉडकास्ट करतोय.
अरे वा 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 वा. मी तुमचं चॅनल पाहतो, फार इंटरेस्टिंग चॅनल आहे, फार मजेशीर तुम्ही व्हिडिओज करता त्याच्यावर. प्रेक्षकांना, फॅन्सना माझी नम्र विनंती आहे की ह्यांचं चॅनल, तुमच्या चॅनलचा आणि सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल,
<laughs> ही विनंती आहे नम्र.
असं काय नाही. जोर जोर जबरदस्ती आजकाल सगळ्याच यूट्यूबर्सकडनं चालूच असते की प्रत्येकाचे चॅनल्स ग्रो करण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो.
हा. हो.
आणि यूट्यूब एक माध्यम झालं आहे खरं तर रेव्हेन्यू जनरेट करायचं. तर त्याच्यामध्ये लोकांनी आता घरी बसून काय ना काहीतरी लोकांना दाखवायचं प्रयत्न चालूच आहेत.
हा. हा हा.
कोणी फॅमिली ब्लॉग दाखवतं, कोणी रेसिपीज दाखवतं, कोणी बाहेर फिरायला जातात ते ब्लॉग्स दाखवतं. तुझं चॅनल आहे की नाही?
हा, माझं चॅनल आहे, श्रीधर वाटसर म्हणून आहे.
अच्छा,
मी तेवढा ऍक्टिव्ह नाहीये, पण कधी कधी टाकतो काही काही व्हिडिओज.
ठीक आहे. मी मराठी प्रेक्षकांना विनंती करेन की श्रीधर वाटसरचं पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. जस्ट एक नवीन मूवी त्यांची सोनाली कुलकर्णीसोबत थिएटरमध्ये गाजत होती, शॉर्ट अँड स्वीट्स. त्याच्यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये होते श्रीधर. तसेच बरेचसे असे TV कार्यक्रम हिंदी तसेच अजून गुजराती नाटक या फील्डमध्ये पण श्रीधर खूप फेमस आहे. आणि बरं आहे, आता मला वाटतं की 10-12 वर्ष झालं ना आपल्या ओळखीला.
हो हो, आरामात 10-12 वर्ष.
हां, 10-12 वर्षापासून आम्ही एकत्र ओळखतो एकमेकांसोबत. कधी असं काय फ्री असेल तर भेटणं होतं फॅमिलीच्या माध्यमातून. चला तर छान आहे सोसायटी तर छान आहे.
येस.
हे गार्डन आहे ना?
हो, हे गार्डन आहे. हे इकडे हा क्लब आहे पूर्ण.
अच्छा, मग त्याचं काही टायमिंग वगैरे काय हे असतं का, रेस्ट्रिक्शन्स?
टायमिंग जे नॉर्मल टायमिंग असतात ते सकाळ काही 12 वाजेपर्यंत असतात, आता मग संध्याकाळी असते.
हां, अच्छा अच्छा. त्या मुलांना खेळायला पण आहे इथे, स्लाइड्स आहेत.
हा. हो.
बरं, म्हणजे बाहेर जायची गरज नाही.
नाही नाही, बाहेर जायची.
हा बघा, इथे शेड आहे मस्तपैकी बसायला, छानपैकी विश्रांती घ्यायला.
हा, आतमध्ये पण.
वरिष्ठ लोकांना खरं तर बाहेर जायची गरज नाही, धक्काबुक्की असते बाहेर, खूप रश असते, गाड्यांची ये जा असते. तर इकडे बसून मस्तपैकी वरिष्ठ माणसं जे रिटायर्ड आहेत ते इकडे मस्त बसून आपले मीटिंग्स वगैरे छोट्या छोट्या घेऊन किटी पार्टीज वगैरे करू शकतात, है ना?
हम्म.
तर ही सोसायटी ही इकडे प्लस ही आणि ही, या चार बिल्डिंग्स आहेत ना?
हो. आणि ही सोसायटी. हां. हां, नाही नाही, चार नाही आहेत, अशा 35 बिल्डिंग्ज आहेत.
35 बिल्डिंग्स आहेत टोटल.
हो, टोटल. <laughs>
ओ my God. मग हे गार्डन जे आहे ते कॉमन त्या सगळ्या 35 गार्डन 35 सोसायटींसाठी आहे की फक्त तुमच्यासाठीच लिमिटेड आहे?
हे अजून एक गार्डन आहे तिकडे.
अच्छा,
हा, त्याच्यापैकी एक गार्डन आहे.
म्हणजे असे गार्डन्स आहेत, म्हणजे ठिकठिकाणी त्यांच्या नजीकच्या बिल्डिंगच्या बाजूला मुलांसाठी खेळण्यासाठी बनवलेले आहेत.
आहेत. हो. हां,
छान आहे रे. नाव काय आहे सोसायटीचं?
वसंत सागर कॉम्प्लेक्स.
वसंत सागर.
हम्म.
मला आवडली यार. वेस्टर्न साईडला वसंत सागर कॉम्प्लेक्स आहे आणि तिथे 35 बिल्डिंग्सचं एक टाउनशिप आहे आणि बऱ्यापैकी मेंटेन आहे, सगळं आहे. इन हाऊसमध्ये स्विमिंग आहे आणि आपले बंधुराज श्रीधर वाटसर यांचं निवासस्थान आहे.
<laughs>
<laughs> मस्त आहे. गरमी वाटत नाही, थंड वाटतं एकदम.
हा, हे झाडं वगैरे आहेत ना, झाडांमुळे.
हा, म्हणजे बऱ्यापैकी झाडं पण इम्प्लांट केली आहेत ना. ही बघ ना, ही मोठी मोठी झाडं आहेत, असं नाही छोटी छोटी आहेत.
हा, फरक पडतो ना.
त्यामुळे या सावलीमध्ये बसून असं थोडीशी झुळूक जरी आली ना हवेची तरी थंडा वाटतो, म्हणजे AC सारखा गारवा वाटतो.
हम्म. हो.
म्हणजे 12 वाजलेत, 12 वाजून गेलेत, मला वाटतं आता 12:10 झालेत, पण मॉर्निंगचा फील येतोय या गार्डनमध्ये बसून.
12:10 झाले.
जस्ट आम्ही या झोक्यावर झुलतोय.
हम्म.
संडेचा काय मग आज बेत काय?
संडे बघूया आता काय आता मंडळींनी काय तयार केलंय घरी.
काहीतरी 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 असं स्पायसी वगैरे असं.
माशांचा वास आला होता मला. <laughs> फ्रीज उघडल्यावर माशांचा वास पूर्ण घरभर पसरला होता.
<laughs> अच्छा, हां, मासे कच्चे असतात तेव्हा वास असाच येतो, पण जेव्हा ते तयार होतात, मस्त फ्राय होतात, तेव्हा वास बीस आपल्याला काय नाही वाटत, फक्त पोटात घालायचं.
I think मासे मिळतील खायला असं वाटतंय. हम्म. हा हा. <laughs> संध्याकाळी होईल.
आता क्लिनिंगचं चालू आहे काम, म्हणजे प्युरिफिकेशन करतायत आणि नंतर मग संध्याकाळी ओपन करतील. बघू संध्याकाळी वेळ मिळाला तर येऊन दाखवू. तर छान आहे, क्लीन आहे, मेंटेन ठेवलं तर राहतं रे, नाहीतर मग काय कंटिन्युटीमध्ये.
हा.
कुठे चालला हो?
रोया बीचला.
कुठला बीच?
रोया.
काय सांग रेवा बोल, रेवा कुठे चालले?
कोराई बीच.
कोराई बीच. बोल आता.
कोराई बीच.
हा, आंघोळ कोण कोण करणार आहे?
मी नाही जाणार. मी कर
भाऊ तो ओजस्वी तू करणार आहे का? आंघोळ करणार आहे?
बिझनेस, तू बिझनेस. मी
करायची आहे?
बी.
कपडे घेतले?
मी जास्तच गोरी आहे.
मम्मी, मी येऊ?
काय?
मम्मा, मी येऊ?
व्हिडिओ बनवतो व्हिडिओ.
मी येत.
जायचं तुम्हाला त्या रिक्षात? हो, इकडे.
नाही.
बस आता जा तिकडेच. तर आम्ही चाललोय गोराई बीचला आणि ही आमची चिल्लर पिल्लर श्रीधरची वाईफ, ही भूमिका आहे, ही अनिता आहे, हा ओम भैया आहे, श्रीधरचा मोठा मुलगा, आणि तो कोण आहे? श्रुतम आहे. रेवा कुठे गेली? ओजस्वी कुठे आहे? तो चलो गोराई बीच, अभी चाय पीते यहाँ पे, के बाद गोराई बीच. बघ किती लाईन आहे, बघ किती.
आणली नाही.
ह्या सर्व गाड्या जेटीमधून गोराई बीचसाठी जाण्यासाठी लाईन येतात, उभ्या आहेत, लांबच्या लांब लांब आहे. सुटली काय? सुटली का? ही काय ती गेली वाटतं.
देव पागोडा.
कुठे दिसतंय?
नाही तर हा तेच बोलली.
कुठून दिसतंय? हा हा हा, अच्छा तो पागोडा आहे, ते जे हे दिसतंय ते.
तिकीट कुठे आहे वहिनी? आता ह्या बोटीतून आम्ही त्या किनाऱ्यावरून ह्या किनाऱ्यावर उतरलो आणि इथून कुठे जायचं आपल्याला? पगोडा. इथून पगोडा उतरल्यानंतर हा इथे बरोबर पॅगोडा मंदिराच्या समोरच रिक्षा स्टँडजवळ आम्ही उतरून पॅगोडा मंदिरात आतमध्ये जाऊ. पॅगोडा पॅगोडा म्हणजे काय, एक बुद्धकालीन वास्तू आहे.
बुद्धांच्या अस्थी आहेत तिथं शिखर.
हा, तेच बुद्धकालीन वास्तू आहे आणि प्रार्थनास्थळ आहे.
प्रार्थना स्थळ आहे सगळ्यात.
इथे बुद्धिस्ट लोकांचं जे अनुयायी आहेत ते लांबून लांबून इकडे त्यांचं दर्शन घ्यायला येतात.
तिथं फोटो काढतात वैभव दादा.
खूप छान प्लेस आहे, सुंदर असं पगोडाचं हे हे बघा, शांत वाटतंय. Exploring to a new place. किंवा मेडिटेशनसाठी 10 ते 15 दिवस वास्तव्य करण्यासाठी येतात. खूप छान मेडिटेशन होतं आणि पुनर्जन्म मिळाल्याचा आनंद होतो या विपश्यना केंद्रामध्ये. मला अजून घेतला नाही मी तो अनुभव, पण एकदा घेणार नक्की. खूप छान मेसेज दिला हा. धर्म कुठलाही असो, तुमचं जर मन मलिन असेल तर तो बैचेन होणारच. धर्माबद्दल हा एक खूप छान असा संदेश या ठिकाणी. हा मेन प्रवेशद्वार आहे. इथून आतमध्ये पगोडासाठी आलो आम्ही. खूप शांत आणि सुंदर अशी वास्तू आहे. मला वाटतं खूपच आल्हाददायक आणि प्रसन्न वाटते.
बजा नगाड़ा धर्म का, गूंजे चारों ओर.
हाताने काढू शकता बट
काढायला अलाउड नाही ना?
नाही,
घरी घेऊन जायचे, घरी घेऊन जायचे.
सगळे बाजूला फोटो आलाच नाही.
मला नको. हा यार, वॉटर स्पोर्ट आहे. ओके. तर रात्रीचे 8 वाजलेत आणि गोराई बीचला हा इथे ओम बघा मस्त भेळ खातोय. इथे बसलोय आणि मुलं आंघोळ करतायत समुद्रामध्ये. अजूनही पूर्ण बीच फुल आहे, पॅक आहे पॅक. अरे बाप, गाडी पडली. पूर्ण बीच पॅक आहे. ते हा भेलपुरीचा मॅगी स्टॉल लागलेत आणि हा बीच पूर्ण पॅक झाला आहे. वॉटर स्पोर्ट पण आहे इथे, वॉटर स्पोर्टसाठी पण गर्दी आहे. माका मुंबईचे बीच आवडणच नाही. कित्याक म्हणून सांगा, काळो काळो चिखल, ही काळी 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 काळी. समुद्राच्या काठार तुम्ही गेलाच नाही का चिखल म्हणजे काळी घाण. आमचं मालवणचं समुद्र कसं सुंदर, एकदम भारी आणि सोनेरी वाळू. म्हणून मी भरपूर जाणंही नाही पाण्यात. पाण्यात जावता असलं तर मालवणातच जाऊ. इकडे हे इकडचे बीच म्हणजे काय रे बाबा, घाण तरी भरती. छी, असला काय. माणसा बघा काय पागल झाली हो. गोराई भिजायचा बघा, ह्या बघा हा बघा.
काय आलं? काहीतरी घेतलं ना. काय घेतलं? सुकी मच्छी कितीला? सोडे सोडे. या इथे गोराई बीचला सुकी मच्छीचा स्टॉल आहे. आणि या मावशीचं नाव काय? मावशी, नाव काय तुमचं? हा, रिया केनी. छान अशी स्वच्छ आणि ताजी ताजी मच्छी असते. आणि मुळात ह्या आमच्या गावच्या कनेक्शनमध्ये आलेत.
हा, आचरेच्या.
अरे आचरा, वांगणी वांगणी.
आचरा खाडी आहे ना ती?
होय, कोलमची खाडी.
हा, ती त्याच्यात तिथे आमचं रिलेटिव्ह राहतात सर्व.
अरे वा, मग आम्ही पण मालवणचेच आहे. आम्ही सिंधुदुर्गमध्ये राहतो. सिंधुदुर्गमध्ये राहतो हो.
वेंगुर्ल्याला पण राहतात आमची, विजयदुर्गाला राहतात.
विजयदुर्गाला, हो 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 हो. आंबा येतो ना आपल्याला तिकडनं.
दिले मामा 100 सुट्टी.
चला, मस्तपैकी मच्छीची शॉपिंग झाली आहे. पावसात मच्छी भेटत नाही, सुकी मच्छी, त्यामुळे आता स्टॉक करून ठेवूया.
करंदी नको मामा, तू पण खाली आहे. आता कोकम येणार मला पावसाळ्याच्या.
बघितला हो कोकणचा कसा आहे?
असं आहे ते.
असा आहे कोकणचा.
कोकणचा मेवा खाला ऑलरेडी, आंबे खाले बघ, कोलंबी.
कोलंबी पण मस्त फ्रेश आहे.
कोलंबी नाही घेस तुला?
ही कुठली आपली याची आहे ना, खाडीची आहे ना?
समुद्राच्या.
समुद्राची लाल असते. आलात का आंघोळ करून? हळूहळू या. मी का हळू. बघ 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 बघ.
हातपाय तरी धुवून यायचे. अरे अरे मम्मी, चुवा काय सांगू ते काय तरी सांगणार आहे म्हणून आम्ही आलो. जा, हातपाय धुवून या.